मंडळी कसे आहात? मी आहे माझ्या गावच्या घरी आणि गावी असल्यामुळे सध्या सीझन आहे तो म्हणजे काजूच्या भाजीचा. त्यामुळे आज स्पेशल होणार आहे चुलीवरची काजूची भाजी आणि तीच काजू जे आहेत ते डायरेक्ट झाडावरनं काढायला आम्ही आलेलो आहोत. बाबांनी सुरुवात केलेलीच आहे इथे काढायला. सध्या ऊन खूप आहे कोकणामध्ये आणि सूर्य देखील आता डोक्यावर आलेला आहे. आम्ही थोडा उशिराच आलो आहे, बेत थोडा उशिरा ठरल्यामुळे, पण काजूच्या भाजीला कोण नाही म्हणणार ना, त्यामुळे थोडासा प्रवास करून सहन करावा लागेल. पातेला देखील खूप वाढलेलं आहे आता. हे बघा, खूप जुनं झाड आहे. आहे काय ही बघा काजू
गरको दे.
आणि ही स्टिक बघा, या स्टिकला गरको बोलतात. वरती असलेले काजू बिजू जे आहेत, आंबे, ते झेलायला काढायला मदत होते त्याची. तर मंडळी, तुम्हाला देखील बागेतले हे काजू काढलेले हवे असतील तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. हे काजू उपलब्ध आहेत. दर आहे हा प्रत्येक वेगवेगळ्या काजूच्या बोंडावरती डिपेंड आहे कसा आहे तो. पण जर तुम्हाला ओले काजू हवे असतील तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. ते देखील ताजे तवाने आपल्या झाडांमधनं काढलेले हे काजू आहेत आणि मुंबईमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय, त्यामुळे नक्कीच संपर्क साधा.
ही अशी पाहिजे बघ इथे.
हां, पिकलेली पाहिजे ना,
पिकलेले नाही, हिरव्यात असतात तर त्या कडक एकदम हे आहे ना.
काय काय एकदम
म्हणजे हा हा पोर्शन आहे ना काजूचा, हा कसा चेंज झालेला आहे
हां तसा पाहिजे
असा पाहिजे. तर ती जून ती
नाही जून नाही तर त्या पिकले. बघ ही ही बघा
हां ही जून आहे.
कुठे गेली मारी तिच्या.
हे बघ, हे दोन्ही आहेत.
जून आहेत ना त्या. तिकडे पण एक पुढे बघितले ते. ही बघा,
जाड्या जाडी झालेली जी बी असते ना तयार असते.
हा
हे बघ, तर आहे, हे बघ, हे बघ इथे.
नाही ते पण एक आहे, तयार आहे. या जून नाही, या एकदम हे आहेत बघा, नरम नरम आहेत थोड्या.
आता ज्या साधारण अशा पिवळ्या पिवळ्या असं दिसतात ना लालसर, त्या आत्ता तयार होत आहेत, म्हणजे फुटत आहेत.
हा ही बघा, त्यातली ही एक आहे, ही तयार होते.
बोंड का बोंड जाड झालेला आहे, परिपक्व.
kajuchi bhaji, स्पेशल kajuchi bhaji कमाल इथून होती. तर आमची ही जी काजूची बाग तुम्ही बघताय, जी माझ्या मागे संपूर्ण हा खालचा डोंगर उतरेपर्यंत इतकी आहेत, कमीत कमी एक चाळीस ते पन्नास झाडं या जागेवर लावलेली आहेत. आणि स्पेशली हे जे झाड आहे काजूचं, हे वेंगुर्ला चार या जातीचं आहे. हा एक आंबा आहे, पण तो आंबा आता सुद्धा जोरात पाऊस झाला होता लास्ट टाईमचा, हवेमुळे हा आंबा थोडासा पडलेला आहे. आणि बाबा वरती ते बघा, तुम्हाला दिसत असतील तर झाडावरती वरती चढून काजू वेचून काढतात. हा देखील आंबा आहे आणि हा आहे, मला माहीत नाही जात कोणती आहे, पण हा आपला रायवळी आंबा असतो ना तसा आंबा आहे. खूप भारी आहे चवीला. पण यावेळी कोकणात आंबे खरंच खूप कमी आहेत, कमी लागलेले आहेत. पण आपल्याकडे आंबे देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे आंब्यांसाठी तुम्हाला हवे असतील तरी देखील संपर्क साधा. इवन देवगडचा आंबा देखील आपण उपलब्ध करून देतो, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, पटापट संपर्क साधा. आता इकडं निघायचं आहे. काजू बऱ्यापैकी घेतलेले आहेत, आजच्या भाजीसाठी पुरतील इतके काजू तरी मी नक्कीच जमा केलेले आहेत आम्ही बाबांनी आणि मी. तर आता इकडनं निघणार आहे, पुढे जायचं आहे आणि बघूया आपल्या सुगरणी कशा प्रकारे काजूची भाजी बनवत आहेत आणि कशी टेस्ट होते काजूच्या भाजीची. हा बघा सगळा आंबा खूप सारा मातेरा झालेला आहे, पण एक झाडांची सावली इतकी आहे ना, या साईडला आल्यानंतर थोडं बरं वाटतंय. तिकडे खूप गरम होत होतं, घामाटलो आहे, दिसत असेल तुम्हाला. तर चला मंडळी जाऊया घरी, घरीच भेटतो. तर मगाशीच आपण काजूच्या बिया घेऊन आलो, तुम्ही बघितलंच आहे, आणि त्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहे आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काजूच्या बिया जेव्हा आपण कापतो त्यावेळी हाताला सगळा चीक लागतो, त्यामुळे त्यासाठी जी एक निंजा टेक्निक आहे, त्या कापण्याची एक वेगळी पद्धत आहे. तर थोडंसं तेल आधी हाताला लावून घ्यायचं असतं, जेणेकरून काही प्रॉब्लेम होत नाही तेलाने. आणि सुरीतली जी भुरी असते ती भुरी देखील लावून घ्यायची हाताला. भुरी लावल्यामुळे ते थोडं आपल्याला चीक जे आहे ते लागत नाही.
अख्खा निघेल का स्वप्नील?
अख्खा नाही निघणार, काय तर आपण लागा थोडी.
खूप कठीण कष्ट आहे त्याच्यात, बरोबर?
हो हो, कष्ट खूप आहे. हे बघा,
अशा प्रकारे एक काजू आणि काढलाय.
तोय गर निघालेला आहे बघा.
खरंच अं, कोकणी माणसाची श्रीमंती आहे.
तर अशा प्रकारे या बिया ज्या आहेत त्या कापल्या जातात.
म्हणजे काजूच्या भाजीला जी टेस्ट असते त्याच्यासाठी खूप मेहनत आहे.
हो, ॲक्च्युली खरंच खूप मेहनत आहे कापायला. हे बघा,
मग कापणं तर राहिलं दूरचं, पण ते काढणं पण.
काढणं पण तुम्ही आता बघितलं असेल काढायला कसं रानामध्ये जाऊन जसं आपल्या काजूच्या झाडाची आहेत बाग आहे, त्या बागेत जाऊन सगळं आणावं लागतं.
कसं वाटतं पहिल्यांदा कुकिंग मध्ये विळी बिळीवर बसलास?
खूप भारी वाटतंय. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं, आपल्याकडे काजूगर उपलब्ध आहे.
स्वप्नाने काजू काढलेले, सो खूप गरम होत आहे, पण हे काम महत्त्वाचं आहे. काजू नुसते कापून चालत नाही, तर ते हाताने आपल्याला असे बाहेर काढावे लागतात. सो ते काढले का आपण पाणी तापत ठेवलं आहे, ते पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यात भिजवून ठेवूया थोडा वेळ. पुढे प्रोसिजर आहे की कांदा टोमॅटो कापलेला आहे, फोडणी घालायची आहे, मसाला टाकायचा आणि त्यात रेडी करायचं आहे. म्हणजे लाईक ग्रेव्ही पाहिजे काजूची, कारण काजूच्या करीला जी टेस्ट असते ती वेगळीच असते. आणि त्यात अजून एक ॲडिशनल म्हणजे आपण चुलीवर करतो आहे, सो चुलीची टेस्ट तर खूप छान लागते. आणि विहिरीचं पाणी म्हणजे गावाकडे आल्यावरती कोकणात स्पेशली ती खायला जास्त छान वाटते, जटकी ती मुंबईत जाऊन खायला चांगली नाही वाटत. थोडंसं तेल घ्यायला लागेल फोडणीसाठी. तेल तापतंय तोपर्यंत आपण हे रेडी केलं आहे. त्यात कांदा, टॅमॅटो आणि लसूण रेडी आहे. सो लसूण टाक, लसूण टाकल्यानंतर येतोय का कसं तरी काहीतरी, कांदा प्रॉपर परतून घ्यायचा.
थोडेसे टॅमॅटोज टाकायचे आता. सो हे वाटण आहे जे आम्ही घरी बनवतो. त्यात मीठ, आलं, लसूण प्लस कोथिंबीर, सुकं खोबरं आणि कांदा याचं हे वाटण आहे. त्यामुळे मी जास्त काही टाकलं नाही, तर हे ॲड करते. थोडंसंच ॲड करायचं, जेवढे काजू आहेत हे जरा भाजून घ्यायचं. मीठ आपण ॲड करतोय. थोडासा घरचा मसाला तुमचा, तुम्ही जर गरम मसाला वापरत असाल तर तुम्ही गरम तो हे थोडासा मसाला, तो आपण यात मीठ, मसाला आणि जे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे घरचं वाटण टाकलं आहे आणि थोडंसं सगळं मिक्स एकजीव करून घ्या. त्याच्यानंतर थोडंसं पाणी लागेल आपल्याला, पाणी लागेल. सगळं रेडी आहे मसाला. आता यात आपल्याला जे आपण सोललेले काजू आहेत मगाशी ते आपण त्यात ॲड करणार आहोत. हो, तुम्ही पण या नक्की काजूची भाजी खायला. सो स्पेशली काजूची भाजी शिजते तोपर्यंत आपण एक पाच मिनटात स्नॅप. सो स्पेशली कलर पण खूप भारी आला आहे आणि खूप झटपट आम्ही भाजी बनवली एकदम. हां, रेडी. सो
तर आपली चुलीवरची काजूची भाजी रेडी झालेली आहे आणि ती सगळ्यांना आपण टेस्ट करायला घेऊन जाऊया, कशी लागते ती बघूया, रिव्ह्यू काय आहे.
बघूया रिव्ह्यू काय येतोय.
तर सगळे बाहेर आहेत ऑलमोस्ट, तर जाऊया बाहेर घेऊन. ठीक आहे, बघ कशी झाली सांग. प्रियंकाने बनवली आहे.
चला आता कशी बनवते ते बॅगा घेतल्या सगळ्या.
ए गाडी गेली, गाडी गेली.
पप्पा काका कशी झाली सांग. धर.
पैसा सत्तर रुपये काय?
कशी झाली ती सांग.
सी एन जी आहे ना, सी एन जी नाही आहे ना, आता गेले असते.
कशी झाली ती सांग.
काय आहे बोलू नको, फक्त आहे आवाज.
खाऊन बघ काजूची भाजी कशी झाली सांग.
छान आहे,
हो, तुम्ही सांगा कशी लागते.
लई जास्त. अरे एकदम छान झालेले आहे, अफलातून.
कोण बाकी आता? तर सगळ्यांना भाजी आवडली आहे आणि आम्ही देखील भाजी आता ट्राय करतोय आणि तुम्ही देखील ट्राय करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.